महिने उठला नाही पाहिजे, कारण का त्याच्यावर मर्डर, त्याच्या जीवाला धोका झालेला आहे.
हं, बरोबर. हो.
पण तो तीन दिवसामध्ये सत्कार करायला बाहेर येतो. तेव्हा पण मी तुम्हाला सांगतो, मारून टाकण्याचा मला तिथे माझ्या जेव्हा टू डी एको, तर त्यांनी येऊन मला हळूच हळूच माझ्या कानात सांगितलं की करू नका तुम्ही. तेव्हा मी फक्त त्यांना बोललो ठीक आहे नाही करत. पण नंतर मी बोललो नाही सर, त्याच्यामध्ये इंकमधून विष टाकण्याचा प्रयत्न भलं कोणाचा करायचं नाही, पण राणे साहेबांचं घर तोडलंच का, ह्यासाठी नवरा आणि बायको बीएमसी कमिशनरना फोन करायचा.
फोन करा.
आता हे एवढं असताना
तुमच्या विरुद्ध एका खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्याची केस होती. तर ते नक्की काय घडलं होतं त्याच्यामध्ये?
नाही, असं आहे की तेव्हा जिल्हा बँकची निवडणूक होती, उद्धव ठाकरे स्वतः हे होते, मुख्यमंत्री होते.
हो. मुख्यमंत्री. हो.
तुम्हाला आठवत असेल म्याव म्यावचं प्रकरण तेव्हाच घडलं.
हो, बरोबर.
हा, मग नितेश राणेवर राग कसा काढायचा, मग नितेश राणेला कुठल्या तरी केसमध्ये अडकवा.
हां. हं. हं.
तीनशे सातची केस माझ्यावर टाकली, ती आता कोर्टामध्ये, आज नाही उद्या उद्या त्याचा निकाल येईल तेव्हा तुम्हाला सगळ्यांना कळेल. पण ज्या माणसावर तीनशे सातची केस झाली तो चार दिवसानंतर अजितदादांकडून सत्कार करून घेतो. आता तीनशे सात म्हणजे काय, अटेम्प्ट टू मर्डर म्हणतात त्याला.
बरोबर. हो.
म्हणजे त्या एवढी दुखापत असली पाहिजे तो किमान तीन चार महिने उठला नाही पाहिजे, कारण का त्याच्यावर मर्डर, त्याच्या जीवाला धोका झालेला आहे.
हं, बरोबर. हो.
पण तो तीन दिवसामध्ये सत्कार करायला बाहेर येतो. तेव्हा पण मी तुम्हाला सांगतो, जेव्हा मी कोल्हा जेव्हा मला अटक होती आणि मला कोल्हापूरच्या हॉस्पिटलमध्ये माझ्या तब्येतीमुळे मला ठेवलेलं, मला पण मारून टाकण्याचा प्रयत्न तिथे झाला.
हं. हो.
मारून टाकण्याचा मला तिथे माझ्या जेव्हा टू डी एको त्याच्यामध्ये शाई टाकून तो ही करतात, एक्सरे करतात, तेव्हा माझी टू डी मला डॉक्टरनी येऊन सांगितलं की तुमची टू डी इको आम्हाला करायची आहे.
हो. हं.
बोललो ठीक आहे करा तुम्ही, मला हरकत, मी परवा आता नाही बोललो तर मग करा तुम्ही मला ना, गव्हर्नमेंट कोल्हापूर गव्हर्नमेंट हॉस्पिटल.
हं. ते गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये सर. हो. हो, हो.
आणि तिथे मग मला आमचे कोकणाचे काही डॉक्टर एक दोन तिथे आहेत, तर त्यांनी येऊन मला हळूच हळूच माझ्या कानात सांगितलं की करू नका तुम्ही. तेव्हा मी फक्त त्यांना बोललो ठीक आहे नाही करत. पण नंतर मी बोललो नाही सर, त्याच्यामध्ये इंकमधून विष टाकण्याचा प्रयत्न होणार आहे आणि तुमच्या जीवाला धोका आहे. अरे ह्याला राजकारण तुम्ही म्हणता का?
अच्छा.
तुमचा राजकीय विरोधक आहे ना मी.
हं.
हा, कधी काळी तुमच्या वडिलांची सर्वात जास्त संरक्षण सेवा ह्याच नारायण राणे साहेबांनी केलेली.
बरोबर.
बाळासाहेबांच्या आयुष्याला जेव्हा जेव्हा धोका होता, जीवाला जेव्हा धोका होता ना, तेव्हा कर्जतच्या फार्म हाऊसमध्ये जेव्हा बाळासाहेब जायचे तेव्हा बाहेर येऊन राणे साहेबांसारखेच सैनिक हे जागता पहारा द्यायचे. पण उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिली दहा कामामध्ये काय काम केलं असेल माहिती आहे? एक, नारायण राणे साहेबांचं प्रोटेक्शन कमी करणं, ही त्यांना ब्याण्णव पासून मिळालेलं. राणे साहेबांना इकडच्या इकडचे तिकडे धोका नाही, अतिरेकी म्हणून त्यांना धोका असल्यामुळे त्यांना बाळासाहेबांनी संरक्षण दिलेलं. आणि दुसरं काम राणे साहेबांचं घर तोडणं.
ओके.
म्हणजे तुम्हाला आत्ताचे चहल कधीही तुम्ही त्यांना विचारा, ऑफ the record विचारा, ऑन the record, Uddhav ठाकरेजी आणि रश्मी ठाकरेंचा एक कलमी कार्यक्रम, दिवसातले दोन रेग्युलर फोन चहलला, बीएमसी कमिशनरला जायचे की राणे का घर तोडा क्या, एवढाच प्रश्न विचारायचे.
हम्म. हम्म. अच्छा.
म्हणजे राज्याचा मुख्यमंत्री हा, भलं कोणाचं करायचं नाही, पण राणे साहेबांचं घर तोडलंच का, ह्यासाठी नवरा आणि बायको बीएमसी कमिशनरना फोन करायचे.
फोन करायचा.
आता हे एवढं असताना तुम्ही सांगा, हेच ह्याच्या तुम्ही नितेश राणेच्या खुर्चीमध्ये या आणि विचार करा की राणे म्हणून आम्ही किती सहन करा आणि का सहन करायचं.
ओके. पण हे जेव्हा आम्ही नितेश राणे